की pik vima योजनेत दोन महत्त्वाचे बदल केलेत. त्यातला जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे वन्य प्राण्यांपासून मिळणारी नुकसान भरपाई. आता ही नुकसान भरपाई नव्यानं pik vima योजनेमध्ये घालण्यात आली का, तर असं नाही आहे. मग नेमका हा निर्णय काय, तर हा निर्णय असा आहे की वन्य प्राण्यांमुळे जे काही पिकांचं नुकसान होतं हे नुकसान आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये घालण्यात आली आहे. म्हणजे या ट्रिगरमध्ये त्याचा समावेश करण्यात आला. आतापर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये अतिवृष्टी असेल, ढगफुटी असेल, त्याच्यानंतर विजा असेल, विजांमुळे जे काही पिकांचं नुकसान होत असतं, अवेळी पाऊस असेल, या सगळ्या ज्या काही नैसर्गिक घटना आहे या घटनांमुळे आपल्या पिकांचं नुकसान होतं, त्या नुकसानीपोटी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मिळत असते. आता या नैसर्गिक घटनांसोबतच वन्य प्राण्यांमुळे जे काही पिकांचं नुकसान होतं या देखील घटनाचा समावेश या स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये करण्यात आला. म्हणजे यापुढे वन्य प्राण्यांनी जर आपल्या पिकांचं नुकसान केलं तर आपल्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आपल्या पिकांचं नुकसान केल्यानंतर म्हणजेच वन्य प्राण्यांनी पिकांचं नुकसान केल्यानंतर शेतकऱ्यांना बहात्तर तासांच्या आतमध्ये क्रॉप इन्शुरन्स ॲपमधून त्याची तक्रार द्यायची आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. पण ही भरपाई नेमकी कधी मिळणार आहे, तर ही भरपाई तेव्हा मिळेल की जेव्हा त्या राज्य सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर लागू केलेला असेल.